नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये मस्तपैकी आपल्याला ऊर्जा देणारे लाडू बनवायचे. तर आपण मल्टीग्रेन आट्याचे पिठाचे लाडू बनवणार. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आपल्या किचनमध्ये. तर आता बघा आपण मल्टीग्रेन पिठाचे लाडू बनवणार. तर इथे बघू शकता, इथे घेतलं आहे मी मल्टीग्रेन पीठ आणि इथे घेतलेले चण्याचं पीठ आणि इथे घेतलेला आहे रवा. त्यानंतर ह्याच्यात लागणारं साहित्य बघा, ते 50 ग्राम आपण टाकणार आहोत तीळ, 50 ग्राम हलीम, 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम, 50 ग्राम किशमिश आणि एक खोबऱ्याची वाटी आपण खिसून घेतलेली आहे. इथे एक वाटी घेतलेली आहे आपला खजूर. त्यानंतर इथे लागणारा आपण गूळ घेतलेला आहे, एक पाव किलो गूळ घेतलेला आहे. त्यात लागणार हे तूप आहे. ते आपल्याला या ज्या वाटीने मी रवा जो घेतला आहे त्या वाटीचं 2 वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि त्यात टाकण्यासाठी आपण हा घेतलेला आहे जायफळ घेतलेला आहे. तो आपण नंतर किसून घेऊ आणि नंतर टाकू. आता सुरुवातीला प्रथम पहिला हा जो रवा आपण घेतला आहे तो कढईत टाकूया आणि मस्तपैकी त्याला भाजून घेऊया. एकीकडे आपण रवा भाजायला घेतलेला आहे आणि दुसरीकडे बघा हे चण्याचं पीठ आपण दुसऱ्या कढईमध्ये टाकूया. त्यालाही आपण भाजताना थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मंद आचेवरच त्याला सुद्धा असं भाजायचं आहे. तर इथे बघा आपण चण्याच्या पिठामध्ये तूप टाकून चण्याचं पीठ भाजायला घेतलेलं आहे. एकीकडे रवाही भाजायला घेतलेला आहे. तर आपला रवा सुद्धा मस्तपैकी खरपूस भाजून झालेला आहे आणि तुम्ही रव्याचा रंग बघू शकता की हा रव्याचा रंग कसा आहे. अशा प्रकारे आपला हा रवा भाजून झाला आहे. एकीकडे आपल्या चण्याचं पीठ सुद्धा भाजलं जाते, त्याचाही कलर आपला बदली झाला की मग आपण ह्यालाही त्याची गॅस बंद करू. आता ह्या चण्याच्या पिठाचा सुद्धा मस्तपैकी खरपूस असा वास आलेला आहे, मस्तपैकी भाजून झाला आहे, ह्याचा कलर सुद्धा बदली झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता याचा कलर बदली झाला आहे. आपण याचा गॅस बंद करूया आणि हा रवा जो आपला भाजून झालाय त्याला आपण त्या बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथे कढईमधून आपण हा रवा आता काढून घेऊया. बघा मी ह्या बाउलमध्ये हा रवा काढलेला आहे. इकडे बघा, तुम्ही बघू शकता रव्याचा रंग कसा आहे, त्यानुसार असा भाजायचा आहे. आता इकडे आपला हा चण्याचं पीठ सुद्धा आपला भाजून झालेला आहे. तर त्याचाही कलर मी तुम्हाला दाखवते की कसं भाजलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. ह्याचाही कलर एकदम मस्तपैकी झालेला आहे. आता तो पण आपण याच्यामध्ये रव्यामध्ये काढून घेऊ. आता ज्या वाटीने आपण बघा, ही जी तुपाची वाटी आहे त्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे मल्टीग्रेन 2 वाटी, ते आता ते पण आपण कढईमध्ये टाकूया. आणि ह्याला सुद्धाही आपल्याला स्लो गॅसवरती मस्तपैकी असं भाजायचं आहे आणि भाजताना थोडं थोडं तूप टाकायचं आहे. पहिला सध्या एक 2-4 मिनिटं आपण असंच त्याला तूप न टाकता भाजूया. आणि इकडे बघा, बघू शकता, बघा मी सगळे साहित्य एक एक तुपामध्ये थोडे थोडे तूप टाकून भाजून घेतलेले. इथे बदाम भाजून घेतले बघा, इथे किशमिश, काजू, तीळ आणि खोबरं. खोबरं हे सुकच भाजायचं आहे, तुपात भाजायचं नाही, नाहीतर ते नरम पडतं. आणि आता तोपर्यंत आपण हा गूळ जो आहे तो आपण कापून घेऊया. तर आता इथे बघा, हा मल्टीग्रेन पीठ आपला 2 मिनिटं असं तूप न टाकता भाजून झालाय. ह्याच्यामध्ये आपण हा जो वाटीचा तूप आहे तो सगळं टाकूया. आता पुन्हा बघा, इथे बाजूला कढई ठेवलेली आहे, त्या कढईला मी गरम केले आहे. ह्याच्यामध्ये जे हलीम आहे ना तो हलीम टाकलेला आहे. हलीमला सुद्धा आपल्याला गरम कढईमध्ये फक्त भाजायचं आहे. आणि इकडे बघा, तूप टाकत टाकत आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा 2 तूप मी दुसऱ्या वाटीचा घेतलाय, एक वाटीत आपण वापरला तर दुसऱ्या वाटीचं तूप सुद्धा याच्यात टाकूया. आणि गॅस स्लो करूनच आपल्याला भाजायचं आहे.
एवढं तूप टाकलं की आपल्याला पीठ शोषून घेतलेलं आहे. पुन्हा जो वाटीचा आहे त्या 2 वाटीच्या हिशोबाने जो आपण घेतलाय तो तो सगळ्याला टाकायचा आहे. आणि ह्या पिठाला स्लोमध्ये कमसे कम या कमीत कमी 15 मिनिटं तरी भाजायचं. आता मल्टीग्रेन आटा म्हणजे तुम्हाला विचार पडला असेल, मल्टीग्रेनमध्ये बघा ज्वारी, बाजरी, नाचणी, त्यानंतर मका, गहू, तांदूळ असं मिक्स दळण असतंय, ते मी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तसं नसेल तर तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी एकत्र करून दळून आणून ते वापरू शकता. आणि त्याचा जर तुम्हाला अंदाज येत नाही तर सगळं साहित्य मिळून 1 किलो दळून आणायचं आहे. बाकीचं पीठ तुम्ही भाकरी बनवण्यासाठी वापरू शकता. मी वाटीच्या हिशोबाने घेतले, मापाच्या हिशोबाने जर तुम्हाला घ्यायचं असेल तोही मी तुम्हाला दाखवेन. वाटीच्या हिशोबाने का घेतलं ना, प्रत्येकाला ग्रामच्या नुसार जरा बनवायला खूप कठीण जातं. वाटीच्या हिशोबाने घेतलं तर सगळ्यांना बनवायला जरा इझी पडतं. एकीकडे बघा, इकडे असे हे आपण हलीम भाजत घेतलेला आहे. याचा गॅस मी बंद केलेला आहे. तर इथे बघा आपण हा जायफळ घेतलेला आहे, अर्धा जायफळ घेतलेला आहे, त्याला आपण खिसून घेऊ. तर बघू शकता इथे मी हा जायफळ मस्तपैकी खिसून घेतलेला आहे.
तर इथे बघू शकता आपले 15 मिनिटं मस्तपैकी मल्टीग्रेन पीठ आहे ते आपलं भाजून झालेलं आहे. मस्तपैकी याचा बघा असा वास सुटलेला आहे छान आणि याला कलर पण चांगला आलेला आहे. आता या बाजूला आपण गॅस ऑन करणार आहोत आणि इथे बघा जो उरलेलं तूप राहिलं, बाकी सगळं आपण तळण्यासाठी भाजण्यासाठी जो वापरलाय, त्यानंतर जो काही थोडा उरलाय तो आपण त्या कढईत टाकू. आणि इथे बघा या वाटीने आपण रवा घेतलेला आहे, याच वाटीने 2 वाटी आपण मल्टीग्रेन पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीने आपण चण्याचं पीठ घेतलं. तर याच वाटीने आपण गूळ घेणार आहोत, तो आपण याच्यात तुपामध्ये आता टाकू. गरम झालाय. आता तुम्ही बघा मी हा गूळ बघू शकता, हा मी कापून ठेवलेला आहे. तो 2 वाटी आपला गूळ याच्यात टाकूया. मापून तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये अंदाजे किती टाकायचं आहे. हे बघा 2 वाटी आपण तूप त्याच्यात टाकलेलं आहे. त्याला आता आपण वितळून घेऊया एकीकडे. आणि इथे हे आपलं पीठ भाजून झालेलं आहे. ते आपण बघा याच्यामध्ये जो रवा आपण भाजून टाकलेला आहे, चण्याचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यातच ते आपण मल्टीग्रेन आटा जो आपण भाजून झाला, गॅस आपण बंद करूया आणि तो सुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. टाकलेला आहे आणि आपण आता हे संपूर्ण पीठ मिक्स करूया. तोपर्यंत आपला हा गूळ वितळतोय. संपूर्ण मिक्स करायचं, हाताने नाही करायचं आहे कारण कसं आहे हे पीठ गरम आहे, त्याला आपण कालत्यानेच मिक्स करायचं आहे. आता जे आपण तळून घेतलेले आहेत बघा, किशमिश, काजू, बदाम, खोबरा किसलेला आणि इथे तीळ, हे सगळं साहित्य आपण त्याच्यामध्ये एकत्र करूया.
हे सगळं आपण एकत्र करूया आणि पुन्हा मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये हाताने नाही करायचं आहे, कारण हाताने जर तुम्ही केलं तर हात भाजू शकतो स्वतः. हे कालत्यानेच मिक्स करायचं. आता हा बघा गूळ विरघळतोय आणि इथे आपण जो हलीम भाजून घेतलेला आहे त्याला आपण मिक्सरला एक फिरवून घेऊया, थोडं जरासं बारीक करूया. तर बघू शकता आपण याची जी हलीम घेतली त्याची अशी पावडर करून घेतली, थोडी जाड बारीक, आणि ती पण आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आणि इकडे बघा आपलं मस्तपैकी गूळ पातळ झालेला आहे. ह्याचा गॅस आपण बंद करू आणि इथे जो आपण हलीम घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये सगळीकडे टाकून घेऊया. आणि हे सगळं साहित्य पुन्हा एकदा तुम्हाला जर हाताने सोसत असेल तर तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता. बघा हलक्या हलक्या हाताने करा, कारण काय हे गरम आहे. पूर्ण असं मिक्स करून घेऊया. जायफळ टाकलं मस्त वास येतो. अजून जर तुम्हाला वेलची टाकायची असेल तर तुम्ही वेलची पण टाकू शकता. वेलची टाकल्यावर अजून सुगंध येईल आणि खायलाही मस्त वाटते. तर बघा हे असं मस्तपैकी पिठाच्या ह्या गाठी आहेत त्या अशा फोडून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे आपले ड्रायफ्रूट मिक्स होते. ते किशमिशच्या बरोबर आपण खजूर कापून घेतलेले ते शेवटी टाकायचे. जर आधीच टाकले ना तर या पिठामध्ये चिटकून जाते. संपूर्ण मिक्स झालं की मग आपण गूळ टाकणार आहोत. तर इथे बघू शकता सगळं मिक्स आपलं झालेलं आहे. आपण शेवटी टाकलेले आहेत खजूर. खजूर तुम्ही जास्त पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. आता हा गूळ आपला मस्तपैकी झाला नाही तर बघा अर्धे वाटी आपण पाणी टाकणार आहोत.
आणि आता हे गूळ हा जो विरघळलाय तो आपण याच्यामध्ये सारणामध्ये टाकूया. पुन्हा एकदा सारणामध्ये आपण गूळ असं मिक्स करून घेऊया. पूर्ण आपण घेतले ड्रायफ्रूट आणि मल्टीग्रेन पीठ जे भाजून घेतलंय तसं सगळं मिक्स करायचंय. आणि गरम गरम वळण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा खूपच गरम आहे. तर आता तुम्हाला जेव्हा लाडू बनवायचे असेल तर बघा ह्याच ताटामध्ये आपण सारण काढायचं आहे आणि ह्याला असं पसरवायचं. पसरवण्याने काय होतं, थोडा थंड होणार आणि मग लाडू करायला आपल्याला बरोबर. तोपर्यंत ह्याच्यावरती एखादं झाकण ठेवायचं, कारण झाकण ठेवलं ना तर हे थंड होणार नाही. आलं लक्षात? त्याच्यावर आपण एक झाकण ठेवूया. ह्याच्यावर झाकण ठेवू कारण हे थंड होऊ नये. एकीकडे बघा हे तसं सोमट सोमट आहे तेव्हाच आपण ह्याचे असे लाडू वळूया. बघा तर लाडू आपण वळून घेऊया. तर इथे बघू शकता या ताटात घेतलेल्या सारणाचे आपण इथे लाडू वळून घेतले. आता पुन्हा एकदा ह्या ताटाला आपण काढूया, कारण कसं आहे उघडं ठेवलं तर हे थंड होणार, थंड नाही झालं पाहिजे म्हणून आपण ह्याच्यामध्ये पुन्हा ताटामध्ये असं थोडं सारण घ्यायचं आहे आणि पसरवायचं, जेणेकरून ते वळायला इझी पडेल. पुन्हा एकदा याला झाकण लावून ठेवूया, कारण कसं आहे हे आपण केलेलं सारण थंड पडू नये म्हणून झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा एकदा असंच हातामध्ये हे लाडू वळायला घ्यायचे.
असं मस्तपैकी हाताने असे दाबायचे आणि नंतर हाताने असे गरगरीत फिरवायचं आणि असं त्याचा आकार द्यायचा आहे. खूप सोपे आहेत, नक्की बनवा आणि ह्याची टेस्ट करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे लाडू तुम्हाला कसे वाटले. तर चला मग सगळे लाडू आपण वळून घेऊ. तर बघा सगळे लाडू आपण वळून घेतलेले आहेत. इथे तयार झालेत आपले मल्टीग्रेन पिठाचे लाडू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.